श्री स्वामी समर्थ. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी. आत्ताच स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन होऊन गेला. प्रकट दिनानिमित्त आपण सर्व स्वामी भक्तांनी विविध सेवा केल्या. कोणी स्वामी चरित्र सारामृतची सेवी सेवा केली, कोणी तारक मंत्राची सेवा केली, कोणी नामस्मरणची सेवा केली, कोणी गुरुचरित्राची सेवा केली, तर कोणी एकश्लोकी गुरुचरित्राची सेवा केली. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यांना अगदीच कुठलीच सेवा करायला वेळ नाहीये पण त्यांना काहीतरी स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सेवा करायची असेल तर तुम्हाला आज मी एक अध्याय सांगणार आहे आणि एक श्लोक सांगणार आहे. याचं जर तुम्ही पठण केलं ना तर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ मिळतं. गुरुचरित्र हा किती दिव्य असा ग्रंथ आहे हा तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. आपल्या कुठल्याही व्याधीपासून मुक्तता होण्यासाठी, आपल्या कुठल्याही विलंबित कामातून मार्ग मिळवण्यासाठी, ते काम पूर्ण होण्यासाठी, संकट दूर होण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी गुरुचरित्र पारायण हे अतिशय प्रभावी आहे. वास्तुदोष, पितृदोष, कालसर्पदोष, पत्रिकेतले दोष, आपल्या प्रारब्धाचे भोग हे सगळं काही नष्ट करण्यासाठी हे जे गुरुचरित्र आहे ते अत्यंत प्रभावी असा ग्रंथ आहे. तर गुरुचरित्र पारायण करणं सर्वांना शक्य होत नाही. ते साप्ताहिक पारायण असतं. पुण्यतिथी विशेष आपल्या जवळपासच्या मठामध्ये, केंद्रामध्ये सुद्धा साप्ताहिक पारायण केलं जातं. तिथे सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकता. पण नाही तुम्हाला शक्य, तुम्ही घरातही करू शकता. पण तेही तुम्हाला शक्य नाही तर मी आज तुम्हाला एक असा अध्याय सांगणार आहे की तो पठण केल्याने तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. तर कोणते आहे, कोणता आहे तो अध्याय हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर स्वामी समर्थ पुण्यतिथी जे आहे त्या दिवशी स्वामी समर्थ महाराज यांनी आपला देह ठेवला होता. तसं तर स्वामी समर्थ महाराज अजूनही जिवंत असते, पण त्यांचं कार्य संपलं आणि त्यांनी आपला देह ठेवला होता. तर स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी ही आपल्याला अनेक सेवा, विविध सेवा करून पुण्यतिथी साजरी करायची आहे. तर तुम्ही गुरुचरित्र तुम्हाला पठण करणं शक्य नाही तर तुम्ही फक्त काय करा, तर गुरुचरित्रातील नववा अध्याय जो तुम्हाला पठण करायचा आहे. तुमची कुठलीही इच्छा असेल, कुठलंही संकट असेल ते दूर करण्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त अकरा दिवसाची, एकवीस दिवसाची ही सेवा करू शकता किंवा आजपासून तुम्ही पुण्यतिथीपर्यंत दररोज ही सेवा करू शकता. तुम्ही संकल्प घ्या किंवा अगदी तुमची काहीही इच्छा नाही आहे, संकट नाही आहे तर तुम्ही विदाऊट संकल्प घेता स्वामींसाठी फक्त ही सेवा करा. तुम्ही स्वामींना म्हणा की स्वामी, माझी कुठलीही इच्छा नाही आहे, कुठलंही संकट नाही किंवा माझ्या इच्छा, माझी संकट तुम्हाला माहितीच आहे, ते मी तुम्हाला परत सांगणार नाही आहे, पण ही जी काही सेवा मी तुम्हाला मी करणार आहे या सेवेतून मला माझ्यासाठी काहीही नको आहे, ही सेवा मी फक्त तुमच्यासाठी करते असं तुम्ही बोला आणि ह्या ही सेवा करून तुम्ही ती महाराजांच्या चरणी रुजू करा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्ही संकल्प केला किंवा संकल्प नाही केला तरी तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे आणि परान्न घ्यायचं नाहीये, हे त्याचे दोन नियम आहेत.
तुम्हाला गुरुचरित्रातील नववा अध्याय दररोज पठण करायचा आहे. तुम्ही एक वेळ निश्चित करा, सकाळी किंवा संध्याकाळी. फक्त दुपारी बारा ते साडेबारा दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते तेव्हा तुम्ही करू नका. इतर वेळी तुम्ही कधीही वेळ निश्चित करा आणि त्या वेळेमध्ये गुरुचरित्रातील नववा अध्याय तुम्हाला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचा आहे. दिवा लावा, धूप लावा, अगरबत्ती लावा. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करा. जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल, नसाल संकल्पयुक्त करणार तर तुम्ही फक्त देवाला प्रार्थना करा आणि मग तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. जर तुम्हाला शक्य असेल ना तर जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये तुम्ही ही सेवा करण्यापूर्वी जा, एक नारळ खडीसाखर तिथे महाराजांना अर्पण करा. तुमची कुठली इच्छा आहे, संकट आहे की ज्यासाठी तुम्ही ही सेवा करताय ते बोलून दाखवा किंवा फक्त तुम्ही सांगा की महाराज तुमच्या पुण्यतिथी विशेष मी ही सेवा करतीये आणि ही सेवा मी तुमच्या चरणी रुजू करणार आहे, तर ही सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी प्रार्थना करायची आणि घरी यायचं. नाही तुम्हाला जाणं शक्य तर तुम्ही घरातल्याच आपल्या दत्त महाराजांच्या किंवा स्वामींच्या फोटोपुढे नारळ खडीसाखर ठेवा आणि जेव्हा तुमची सेवा होईल तेव्हा तो नारळ प्रसाद रूपी तुम्ही घरात खाऊ शकता, खडीसाखर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर दिवा अगरबत्ती वगैरे लावा, नमस्कार करा. तर गुरुचरित्रातील जो नववा अध्याय आहे तो पठण करायचा आहे. हा अध्याय पठण करत असताना तिथे तुम्ही एक तांब्याभर, एक ग्लासभर पाणी ठेवा आणि अध्याय पठण करून झाल्यानंतर हा जो या ग्लासमधलं तांब्यामधलं जे पाणी आहे ते तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्यांनी थोडं थोडं प्या, घरामध्ये शिंपडा, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. यामुळे घरातली नकारात्मक शक्ती निघून जाते. सतत असणारी इडापिडा, करणी बाधा, नजर बाधा, घरात सतत आजारपण, वादविवाद या सर्व गोष्टी नाहीशा होत असतात. कारण गुरुचरित्र हे अत्यंत प्रभावी आहे हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर हा झाला गुरुचरित्रातील नववा अध्याय. दुसरी सेवा आहे ती म्हणजे एक श्लोकी गुरुचरित्र. एक श्लोकी गुरुचरित्र अगदी फक्त चार ओळींचा आहे. ते तुम्हाला दररोजच्या दररोज जर शक्य असेल ना तर एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. नसेल शक्य तर तुम्ही तुमच्या यथाशक्ती अकरा वेळा, एकवीस वेळा अशा पद्धतीने पठण करू शकता. ही सेवासुद्धा तुम्ही संकल्पयुक्त शक-, करू शकता किंवा संकल्प न घेताही करू शकता. एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे ते अगदी श्रद्धेने म्हणा, त्यानेही तुमच्या इच्छा पूर्ण होतात, संकट दूर होतात. तर या दोन सेवा तुम्ही नक्की करा आणि त्याचे छान असे अनुभव तुम्ही घ्या. एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे ते तुम्हाला मी स्क्रीनवरती फ्लॅश करते. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला बिरुवाडीची संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. हा अगदी छोटासा श्लोक आहे. तुम्ही एकशे आठ वेळा जरी म्हटला तर तुमच्यासाठी ते अ-, अतिशय चांगलं आहे. किंवा मग अकरा वेळा, एकवीस वेळा नक्की म्हणा, पण श्रद्धेने म्हणा. आणि बघा, ज्यांना सेवा करणं किंवा पठण करणं होत नाही तर त्यांनी श्रवण जरी केलं मोबाईल लावून तरीही चालेल, पण त्या श्रवणाकडे तुमचं अगदी मनापासून लक्ष असायला हवं.
तर तुम्ही सुद्धा स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी विशेष ह्या सेवा करा आणि त्याचे छान अनुभव घ्या. मासिक पाळी, सूतक, विटाळ यामध्ये ही सेवा करू नका. मासिक पाळी झाल्यानंतर तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. आता या सेवेमध्ये तुम्हाला नैवेद्य काय दाखवायचा आहे? सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये जे काही बनतं चपाती भाजी ते तुम्ही सकाळ संध्याकाळ महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही सेवा करायची आहे. पाचच मिनिटाची तुमची एक श्लोकी गुरुचरित्र, गुरुचरित्रातील नववा अध्याय या सेवा आहेत. दोन्ही सेवा तर तुम्ही केल्या तर पाच मिनिटातही होतील, दहा मिनिटातही होतील. तर तुम्ही सुद्धा या सेवा करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.